नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. आज आपण अशा एका नावाविषयीवर बोलणार आहोत, जे ऐकल्यावर 90च्या दशकातील प्रत्येक भारतीयाच्या मनात एक वेगळी जागा निर्माण होते, Tata Sierra. Jeep, SUV, off रोडिंगच्या जमान्यात सियारा हे फक्त एक वाहन नव्हते, ते होते एक एस्केप. शहराच्या गोंधळातून, सामान्य जीवनातून आणि मर्यादामधून बाहेर पडण्याचा एक मार्ग. ती लेजंड आता परत आली आहे, पूर्वीपेक्षा अधिक दमदार, अधिक प्रीमियम आणि तंत्रज्ञानाने परिपूर्ण. चला तर मग एस्केप मेडिओक्रिटीच्या प्रवासाला सुरुवात करूया. आयकॉनिक लुक या गाडीचा जबरदस्त आहे. नवीन सियाराचं डिझाईन पाहिलं की लगेच एक गोष्ट लक्षात येते, जुन्या सियाराची आयकॉनिक सिलॉट जपण्यात आले आहे, पण आता तिची भेट झाली आहे आधुनिकतेशी आणि मिनिमलिझमशी. आयकॉनिक फ्लोटिंग ग्लास हाऊस. मूळ सियाराची खास ओळख म्हणजे तिची मागील बाजूस असलेली मोठी काच. नवीन मॉडेलमध्ये हीच संकल्पना ब्लॅकआउट बी पिलर आणि मोठ्या पॅनोरमिक सनरूफच्या संयोगाने पुन्हा जिवंत करण्यात आलेली आहे. समोरच तुम्हाला सिग्नेचर लाईट सीबर LED मिळतात, जे welcome आणि गुड बाय फंक्शन्स येतात. याला पूरक म्हणून मागील बाजूस आकर्षक full width LED tail lamp bar आणि Night Saber bi LED booster headlamps आहेत, जे रात्रीच्या वेळी जबरदस्त व्हिजिबिलिटी देतात. Flush door handles, clamshell bonnet, clamshell tailgate आणि गाडीच्या सौंदर्यशास्त्राला कोणताही अडथळा न आणणारा हिडन मागील वायपर वॉशर यांच्यासारख्या बारकाव्याकडे कंपनीने विशेष लक्ष दिलं आहे. मित्रांनो, गाडीला 19 इंचाचे अलॉयज व्हील देण्यात आलेले आहे, जे अतिशय प्रीमियम आणि सुंदर गाडीला दिसतात. ही SUV लाल, पिवळा, सिल्वर, हिरवा, प्युअर ग्रे, प्रिस्टीन व्हाईट अशा सहा रंगांच्या पर्यायामध्ये उपलब्ध आहे. Tata Sierra लेजंडरी गाडीचे डायमेन्शन्स: लेंथ आहे 4340 mm, रुंदी आहे 1841 mm, उंची आहे 1715 mm, wheel base 2730 mmचा आहे, ग्राउंड क्लिअरन्स 205 mmचा आणि विशेष म्हणजे बूट स्पेस मित्रांनो मिळतो आपल्याला याच्यामध्ये 622 लिटरचा. बाहेरून दमदार असली तरी आतून मात्र शांत आहे. पर्सनल लक्झरी तुम्हाला इथे फील करून देते. टाटा मोटर्सने याला "life space on the go" असे म्हटले आहे. अगदी खरं आहे. हॉरायझन व्ह्यू ट्रिपल स्क्रीन हे गाडीचं सर्वात मोठं आकर्षण आहे. यात 10.25 इंचाचा डिजिटल क्लस्टर तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. सोबतच को पॅसेंजरसाठी देखील एक आकर्षक 12.3 इंचाचा मनोरंजक पडदा म्हणजेच को ऑक्युपंट एंटरटेनमेंट स्क्रीन मिळतो आणि मध्ये सुद्धा 12.3 इंचाची स्क्रीन मिळते. जी को पॅसेंजरची स्क्रीन आहे, त्याच्यामध्ये तुम्ही गेम्स खेळू शकता. सोबत तुम्ही पर्सनली त्याच्यामध्ये गाणी ऐकू शकता, व्हिडिओज पाहू शकता. ऑडिओ अनुभव पूर्णपणे बदलून टाकला आहे. यात 12 JBL black speakers आहेत.
यात इंडस्ट्रीमध्ये प्रथमच साऊंड बारचा समावेश आहे. डॉल्बी ॲटमॉस 5.1 तंत्रज्ञान आणि 18पर्यंत JBL मोड्समुळे गाडीतील प्रत्येक प्रवास एक कॉन्सर्ट हॉलसारखाच वाटतो. मित्रांनो, इंटिरियरमध्ये वापरलेलं रिफाईंड मटेरियल हे जबरदस्त आहे. ड्युअल झोन क्लायमेट कंट्रोल रोजच्या वापरासाठी लक्झरीचा अनुभव तुम्हाला इथे मित्रांनो नक्की देतात. फ्लोटिंग हा कंप्लीट पॅनेल पाहायला मिळतो, सो खूप सुंदर आहे. फिनिशिंग अप्रतिम आहे. तीन वेमध्ये तुम्ही मेमरी सीट्स सेट करू शकता, ॲडजस्ट करू शकता. ओके, हे व्हेंटिलेटेड सीट्स आहे. सोबत मित्रांनो, हा एक्स्ट्रा थाय सपोर्टसुद्धा याच्यात देण्यात आलेला आहे. इथे engine start stop button, terrain mode, auto होल्डचं button, tailgate open करण्यासाठी ऑप्शन, स्पोर्ट्स मोडसाठी सेपरेट बटन दिलेलं आहे. अशा प्रकारे हा स्टेअरिंग व्हील पाहायला मिळतं. लेदर रॅप्ड आहे. स्टेअरिंग माउंटेड कंट्रोल्स दिलेले आहे. टाटाचा इल्युमिनेटेड लोगो याच्यात पाहायला मिळतो. Automatic headlights, automatic wipers, pedal शिफ्टरसुद्धा दिलेत आणि स्टेअरिंग दोन्ही ॲडजस्टमेंट तुम्हाला इथे पाहायला मित्रांनो मिळणार आहे. लँड रोव्हर डिराइव्ड हा गिअर शिफ्टर आहे. पार्किंगचं बटन, वायरलेस चार्जिंग. ओके, चांगला स्पेस तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. आर्मरेस्ट आहे तो एक्सटेंड होतो, सॉफ्टच आहे. या सीट्स बघू शकता, या हगिंग सीट्स याला बेसिकली म्हटलं जातं. सोबतच कर्व तुम्हाला हेडरेस्ट, ज्याच्यामुळे कम्फर्टेबल या सीट्स वाटतात. या लेदर परफोरेटेड या सीट्स आहेत मित्रांनो, ज्या अप्रतिम आहेत. वर तुम्हाला इथे day night rear view mirror automatic, LEDsमध्ये लाईट्स इथे तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. हा जो सनशेड आहे तो मित्रांनो हा एक्सटेंडेबल आहे, जे की अप्रतिम आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुम्हाला व्हॅनिटी मिरर विथ लाईटचं सुद्धा ऑप्शन देण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये मित्रांनो 360 डिग्री कॅमेरासुद्धा आहे, ज्याची क्वालिटी जबरदस्त आहे मित्रांनो. मित्रांनो, जोपर्यंत तुम्ही सीट बेल्ट लावत नाही तोपर्यंत तुम्ही गाडी ड्राईव्ह करू शकत नाही. त्यासाठी सीट बेल्ट लावावं लागतं. आणि याच्यामध्ये मित्रांनो इनबिल्ट इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक मिळतो. सीट बेल्ट लावाल आणि ड्राईव्हमध्ये गाडी टाकाल तेव्हाच गाडी ही पुढे जाणार आहे, म्हणजे पार्किंग ब्रेक हटणार आहे. सीट बेल्ट नसेल तर गाडी मित्रांनो पुढे जाणार नाही. इथे इल्युमिनेटेड लाईटसुद्धा डोअर हँडल्सवर दिलेले आहे. डोअर ओपन केल्यानंतर ओके, अशा प्रकारे तुम्हाला स्टँडर्ड कर्टन्स तुम्हाला बेस वेरियंटपासून हे पाहायला मिळणार आहेत. इथे तुम्हाला रिअर AC vent दिलेला आहे. बॉस मोड मिळतो मॅन्युअल. ओके, मग पुढे सरकवल्यानंतर तुम्हाला नी रूम बघा ढिगभर मिळालेला आहे. ओके, तुम्ही इथूनच पाठीमागे घेऊ शकता तुम्हाला जेवढं पाहिजे. बघा, खूप मोठा हा नी रूम, थाय सपोर्ट जबरदस्त आहे. हेडरूम पण खूप जास्त याच्यात आपल्याला पाहायला मिळतो. पाठीमागे AC vents, mobile ठेवायला जागा, दोन सी टाईपचे चार्जिंगचं ऑप्शन, मॅगझिन होल्डर्स इथे आहेत. अलॉंग विथ टू पॉकेट्स याच्यामध्ये मित्रांनो देण्यात आलेले आहेत. या ज्या सीट्स आहेत, ओके, या 60-40 split seats along with two cup holder आणि या सीट्स मित्रांनो टू वे रिक्लायनर आहेत.
ओके, त्यामुळे या कम्फर्टेबल सीट्स आपल्याला इथे पाहायला मिळतात. या गाडीमध्ये प्रशस्त केबिन अनुभवायला मिळतं. 2730 mmचा मोठा व्हीलबेस आहे, त्यामुळे लेगरूम 973 mm तर शोल्डर रूम 1415 mm इतके आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे मागील सीटवर प्रवाशांसाठी 316 मिलीमीटरचा गँगवे स्पेस मिळतो, ज्याच्यामुळे मागच्या सीटवर बसणे अतिशय सोपं आहे. 205 mmचा मित्रांनो आपल्याला याच्यात ग्राउंड क्लिअरन्स पाहायला मिळणार आहे. सुपर ग्लाइड सस्पेन्शन आणि फ्रिक्वेन्सी डिपेंडंट डॅम्पिंग याच्यात पाहायला मिळतं, ज्याच्यामुळं रायडिंगचा अनुभव अत्यंत आरामदायक आणि स्टेबल आहे. मित्रांनो, को पॅसेंजरच्या सीट्सला सुद्धा व्हेंटिलेशनचं ऑप्शन आहे. एक्सटेंडेड हा सुद्धा थाई सपोर्ट मिळतो आपल्याला याच्यामध्ये. आणि इथे ना ही तुम्हाला सेपरेट तुमची स्क्रीन इथे मिळते. थर्ड स्क्रीन 12.5, 12.3 इंचाची आहे. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो काय काय, गेमसुद्धा खेळू शकता, यूट्यूब पाहू शकता. ओके, आणि ते बघा, तुम्ही तुमचा मोबाईल याला कनेक्ट करू शकता सेपरेट. फोन, हेडफोन्स असतील तर तुम्ही ऐकू शकता आणि जर हेडफोन नसतील तर पहिल्यांदा सेंटर जी स्क्रीन आहे त्याचा म्युझिक वाजतं आणि दुसऱ्यांदा तुमचं या जे सेकंडरी स्क्रीन आहे त्याचं म्युझिक वाजतं बाय डिफॉल्ट. तर मी तर गेम खेळतो बघा, कंटिन्यू. बिंदास तुमचा तुम्ही गेम करू शकता, रिलॅक्स मोड. वाव, अमेझिंग ना मित्रांनो? आता बोनेट ओपन करूया आणि सगळ्यात भारी गोष्ट काय माहिती आहे का? याला ना डबल दोन वेळा पुल केलं ना, ओके, दोन वेळा पुल केलं ना तर हे बोनेट तुम्ही उघडू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे कशाही प्रकारे हात घालायचा गरज नाही आहे, एवढं जबरदस्त आहे. तर याच्यामध्ये आपल्याला आहे ना तीन इंजिनचं ऑप्शन आहे. हे पर्टिक्युलर डिझेल इंजिन आहे, ओके, ज्याच्यामध्ये 118 PS आणि ऑटोमॅटिक असेल तर 280 NMचं टॉर्क जनरेट करतं. मायलेज मित्रांनो, 22 ते 24 किलोमीटरचा मायलेज तुम्ही या गाडीकडून आरामात काढू शकता. ओके, तर असं हे मित्रांनो डिझेल इंजिन आहे आणि या गाडीमध्ये कुठल्याही प्रकारचं ॲड ब्लूची गरज नाही आहे. आणि बोनेट खूप हेवी आहे मित्रांनो, शोल्डर बनतील मित्रांनो. 5 स्टार रेटिंग भारत एनकॅपमध्ये या गाडीला मिळालेली आहे. रेवोट्रॉन 1.5 लिटरचं पेट्रोल इंजिन मिळतं, जे फोर सिलेंडर असणार आहे, 106 PS power आणि 145 NMचं टॉर्क जनरेट करणार आहे. हे मॅन्युअल ट्रान्समिशन DCAमध्ये उपलब्ध आहे. हायपेरियन 1.5 लिटरचं TGDI petrol engine तुम्हाला याच्यात पाहायला मिळणार आहे, जर तुम्हाला पॉवर पाहिजे. 160 PS power, 255 NMचं टॉर्क आहे. 6 स्पीड ऑटोमॅटिक ट्रान्समिशनमध्ये हे तुम्हाला इंजिन पाहायला मिळणार आहे. तर अशा तीन विविध वेगवेगळ्या इंजिनमध्ये Tata Sierra मिळते. Fun to drive, mileage oriented आणि सिटी ड्राईव्हसुद्धा ही गाडी तुमच्यासाठी बनलेली आहे. मित्रांनो, टाटा सिएरामध्ये सहा एअरबॅग्स मिळतात. टॉप एंड व्हेरियंट्समध्ये तुम्हाला लेवल 2+ ॲडास देण्यात आलेलं आहे, ज्यात 22 इंटेलिजंट ड्रायव्हर असिस्टन्स फीचर्स आहेत. मित्रांनो, चालूया Tata Sierra diesel automatic. या गाडीमध्ये 1.5 लिटरचं क्रायोजेट टर्बो डिझेल इंजिन देण्यात आलेलं आहे, जे सुमारे 116 BHP आणि 280 NMचं टॉर्क जनरेट करतं. जर मॅन्युअल ट्रान्समिशन असेल तर 260 NMचा टॉर्क जनरेट करतं. डिझेल इंजिन असल्याने याला सुरुवातीपासूनच गुड, उत्तम टॉर्क मिळतो, ज्याच्यामुळे शहरात गाडी चालवताना किंवा महामार्गावर, हायवेवर ओव्हरटेक करताना कसल्याही प्रकारची पॉवरची कमी जाणवत नाही.
हे अजून किती लांब जायचे?
या गाडीमध्ये मित्रांनो, 6 स्पीड टॉर्क कन्व्हर्टर देण्यात आलेला आहे. शहराच्या ट्रॅफिकमध्ये गिअरबॉक्स अतिशय स्मूथ आहे मित्रांनो आणि गिअर बदलताना कुठल्याही प्रकारे जर्क, झटका आपल्याला जाणवत नाही, ज्याच्यामुळे ड्रायव्हिंग खूप आरामदायक होतं. एकदा टेस्ट ड्राईव्ह घेऊन बघा मित्रांनो, नक्की अनुभवाल. हायवेवर स्पीड वाढवल्यावर किंवा कमी झाल्यावर गिअरबॉक्स योग्य वेळी गिअर बदलतो. येस, अनुभवायला मिळालेला आहे आम्हाला, ज्याच्यामुळे इंजिन नेहमी पॉवर बँडमध्येच राहतं. ओके, जेव्हा लाँग रूटवर तुम्ही ऑटोमॅटिक गाडी चालवाल तेव्हा तुम्हाला अतिशय कम्फर्टेबल वाटणारे, कुठल्याही प्रकारे थकवा जाणवणार नाही मित्रांनो. या गाडीमध्ये पॅडल शिफ्टर दिलेले आहेत. ओके, तुम्ही तुमच्या गरजेनुसार गाडी मॅन्युअलमध्ये चालवू शकता, एन्जॉय करू शकता. कम्फर्टेबल राईडचा अनुभव तुम्हाला इथे पाहायला मिळतो. सिएराच्या सस्पेन्शन सेटअपल्या इंडियन रोडच्या नुसार चांगलं ट्यून करण्यात आलेलं आहे. ओके, आणि खरंच जेव्हा तुम्ही खड्ड्यांमध्ये चालवा, ओके, किंवा थडथडचा पण आवाज याच्यात जाणवत नाही मित्रांनो. जी ड्रायव्हिंग पोझिशन आहे ना, ती तुम्हाला कमांडिंग मिळते, त्यामुळं रस्त्याच्या आजूबाजूच्या परिस्थितीत तुम्हाला चांगला आढावा येतो, म्हणजे तुम्हाला गेस अंदाज चांगला इथे पाहायला मिळतो. व्हिजिबिलिटी गाडीची खूप चांगली आहे याच्यामध्ये. ओके, जे गरजेचं सुद्धा असतं जेव्हा तुम्ही SUV गाडी चालवता, त्यामुळे ॲक्सिडेंट कमी होतात. या गाडीमध्ये मित्रांनो स्टेअरिंग खूप हलकं आहे, एका बोटानं सुद्धा तुम्ही स्टेअरिंग फिरू शकता, पण स्टेअरिंग हे ॲक्युरेट आहे, ज्याच्यामुळं तुम्ही सिटीमध्ये कम्फर्टेबली, स्मूथ, ओके, आणि इझी टू ड्राईव्ह गाडी अशी ही बनलेली आहे. पण जेव्हा गाडीचा स्पीड वाढतं, बरोबर, हायवेवर तुम्ही गाडी चालवता, ऑटोमॅटिकली स्टेअरिंग वेट गेन करतं आणि डेफिनेटली तुम्हाला ना चांगला फीडबॅक हे स्टेअरिंग मित्रांनो देतं आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला हायवेवर गाडी चालवायला स्टेबल वाटतं आणि कॉन्फिडंटसुद्धा वाटतं. सेफ्टीबद्दल विचारायची गोष्टच नाही, कारण ऑलरेडी ही 5 स्टार रेटेड गाडी आहे. मायलेज खूप इम्पॉर्टंट आहे. डिझेलची जी ही गाडी आहे, तुम्हाला 15 ते 20चं मायलेज तुम्ही एक्सपेक्ट करू शकता, पण जर तुमचं ड्रायव्हिंग चांगलं आहे, तुम्ही या गाडीकडून अप टू 24 किलोमीटर पर लिटरचं मायलेज डेफिनेटली या गाडीकडून काढू शकता. अतिशय सुंदर मायलेज आहे. अतिशय स्पेशियस केबिन आहे. ओके, प्रीमियम फिनिश याच्यात खरंच देण्यात आलेलं आहे. Till date best product by Tata. सेफ्टीसाठी level 2चे ॲडास दिलेले आहेत. Okay, blind spot monitor dual wheel व्ह्यूवाला दिलेला आहे. स्पीड डिपेंडंट हेडलाईट ॲडजस्टमेंट याच्यामध्ये मिळते आपल्याला. ओके, इमर्जन्सी ब्रेकिंग मिळते आणि lane keep assist, adaptive cruise control खूप चांगल्या प्रकारे ते काम करतात मित्रांनो. डिझेल ऑटोमॅटिक आहे ना मित्रांनो, एक पॉवरफुल आणि कम्फर्टेबल आणि फीचर रिच गाडी आपण SUV म्हणू शकतो. Tata Sierra legend is reborn खरंच. मित्रांनो, Tata Sierra एक SUV नाही तर एक आयकॉनचा पुनर्जन्म आहे.
एक सेफ, एक प्रशस्त, एक लक्झरी, एक प्रीमियम आणि फीचर रिच गाडी शोधत असाल, तेही मल्टिपल इंजिन ऑप्शन्समध्ये, तर Tata Sierra एक बेस्ट ऑप्शन तुमच्यासाठी ठरणार आहे मित्रांनो. तर Tata Sierra शिवाय दुसरा ऑप्शन नसणार आहे मार्केटमध्ये. हा पूर्ण गाडीचा walk around, drive impression review तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. तर Tata Sierra legend is back.